तर आता मी पंप आणि ही बादली घेऊन रानात आलोय. गाडी लावली तिकडं, आता चाललोय आपल्या वावराकडं. तर नमस्कार मंडळी, मी Shivam Dhaygude आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललो लोणंदला ॲडमिशनच्याच कामासाठी. मागल्या वेळेस मी जेव्हा ॲडमिशनच्या कामासाठी गेलेलो तेव्हा त्यांनी सांगितले ॲडमिशन भेटेल पण तासाला काय बसता येणार नाही. त्यामुळे आता तीच विचारायला चाललोय की आम्हाला तासाला पण यायचं आहे, मग ॲडमिशन आमचं करून घेता कसं काय, तेच विचारायला चाललोय आता. तर आता इथं सुशांत पण आलाय, आता आम्ही चाललोय गाडीवर. तर मंडळी आता आपल्या शाळेतलं काम मुख्यमध्ये झालंय, तासाला पण त्यांनी सांगितलं उद्यापासून यायला, त्यामुळे आता काय अडचणीचा विषय राहिला नाही. आता मी शाळेतनं बाहेर आलोय, आता गाडीकडे चाललोय. आणि हे आपलं एस टी स्टँड आणि इकडं रेल्वे स्टँड आहे. इथं थांबलेलो वाय ऊसाचा रस प्यायला. तर आता मी लोणंदवरनं आलोय. आज तर लोणंद जायचा लय कटाळा झालेला, पण गेलो दडा करून आणि काम तर झालंच. उद्यापासून डायरेक्ट तासाला जायचं, काम ओके मग झालं. दुसरं काय नसतं,
काय असतं
असलंच असतं.
कसलं असतं?
तर आता इकडे दिसतंय आबाळ आलेलं, पाक पावसाचं वातावरण झालंय आणि मला जायचंच रानात ही पंप घेऊन मकाला औषध माराय. पण पहिल्यांदा पत्र्याली पात काढतो, नाहीतर परत पावसाने भिजल आला बिला पाऊस तर. तर मंडळी पातीचं गटुळं काढलंय खाली, आता मला ते पंप घेऊन जायचं रानात मकाला औषध माराय. तर आता मी पंप आणि ही बादली घेऊन रानात आलोय, गाडी लावली तिकडं, आता चाललोय आपल्या वावराकडं. हा तिसरा पंप. आता गेली आहे मम्मी औषध मारायला, मगातपासून मी मारत होतो. काय हा शेवटचं दोन. हे वातावरण बघा, पावसाचं वातावरण झालंय आणि आता हे चार वाजल्यात आणि इतका अंधार पडलाय आणि इकडं गराजतंय पण कुठेतरी. एकदम पावसाचं वातावरण झालं आणि आमचं चाललंय इथं औषध मारायचं. मी आता दोन पंप मारतो, माझी पाक पाटान दुखायला लागली. तिकडं मारती मम्मी आता. वारं पण मस्त सुटले इकडं बघा. आता पाऊस येतोय का काय माहित, वारं तर सुटलेलं आहे. औषध मारून झालंय आता, तर हे सगळं बिराड घेऊन चाललोय घरी. तर मंडळी आजचा व्लॉग मी इथं एंड करतो. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. वर घेतली की पाऊस बंद, शिरडा खाली नेली की पाऊस चालू.